Shri Swami Samarth. कसे आहात सगळे? दुसऱ्यांच्या जीवनात प्रकाश पाडला नाही तरी चालेल, पण कोणाच्या जीवनात अंधार पाडू नका. अपमान हे जगायला धाडस करून देते, पण अनुभव हे जगायचं कसं ते शिकवून देते. एवढंच बास म्हणून जगणारा तो कितीही गरीब असू दे, तो जगतोच जगतो. पण अजून पाहिजे म्हणून जगणारा कितीही श्रीमंत असू दे, तो झुरतच असतो. जीवनामध्ये दोन गोष्टी लक्षात ठेवा पुढे जायचं असेल तर. आपल्या भूतकाळाबद्दल काही विचार करत बसू नका आणि दुसरं म्हणजे आपल्याबद्दल लोकमागे काय बोलत आहेत त्याचा सुद्धा विचार करत बसू नका. कोणाला तरी एकदा क्षमा करा, दुसऱ्यांदा सुद्धा क्षमा करून बघा, पण तिसऱ्यांदा समजून जावा तुमचा विश्वास तोडून तुम्हासनी मूर्ख बनवत आहे ते. आणि अशा लोकांपासून लगेच लांब व्हा. दुःखाचे दिवस कायम राहत नाहीत. घाबरू नका. सगळ्यांना मी नको आहे असं समजून रडत बसू नका. तुमची वेळ येतेच येते. त्या वेळेला मात्र सगळ्यांना समजेल तुमची किंमत काय आहे ते. तुम्हासनी तुमच्या मनाला कंट्रोल करायची ताकद असेल तर तुमचे जीवन बदलायची बी ताकद असू शकते. जीवनामध्ये काहीतरी हरवलं, मिस झालं तर घाबरून जाऊ नका, कारण झाडाची पाने सुद्धा एकदा पडून आणि दुसरी उगवतात. कोणीतरी सांगितले कष्टेपणा सॉरी कोणीतरी सांगितले एकटेपणा कष्टाचे असते, पण तेच बरे, कारण जगताना कोणी विचारत नाही कसे जगता, पण मेल्यावर सगळे विचारतात कसे मेला. हसत जगणं, हसवत जगणं या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या नाहीत. कोणाला रडवत जगत नाही हे महत्त्वाचं आहे. Shri Swami Samarth.